पावसाळ्यानंतर माथेरानमध्ये भेट देण्यासाठी 5 पर्यटन स्थळे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की पावसाळा संपल्यानंतर निसर्ग हा आपल्या सुंदरतेत खुलतो, कारण चोहीकडे असणारी निसर्गाची हिरवाई आणि ताजेपणा मनाला एक वेगळाच आनंद देऊन जातो. जर आपण माथेरान या पर्यटन स्थळाबद्दल विचार केला तर माथेरान हे मुंबई आणि पुण्याजवळील छोटे हिल स्टेशन आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून ओळखले जाते. पण पावसाळा संपल्यानंतर हिरवेगार डोंगर, घनदाट जंगल आणि स्वच्छ हवा इथे पर्यटकांना वेगळा अनुभव देते. अशातच आज आपण पावसाळा संपल्यानंतर माथेरानमध्ये भेट देण्यासाठी 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 5, eco point. मित्रांनो, तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की तुमचा आवाज डोंगरामध्ये घुमत घुमत परत तुमच्याकडे आला, तोही अगदी दुप्पट म्हणजेच जोरात? असा जादुई अनुभव घ्यायचा असेल तर माथेरानचे इको पॉइंट तुमच्यासाठीच आहे. इथे उभे राहून बरेच पर्यटक डोंगराच्या दिशेने तोंड करून जोराने आवाज करतात. तुम्ही बोललेला आवाज काही क्षणात डोंगराच्या कड्यांवर आदळून परत कानात घुमतो. हा अनुभव तुम्ही इथे घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही इथून सूर्यास्ताचे अप्रतिम दृश्य अनुभवू शकता आणि ॲडव्हेंचर स्पोर्ट्स खेळू शकता, ज्यामध्ये रोप क्लाइम्बिंग आणि झिप लाइनिंग यांचा समावेश होतो. म्हणूनच पावसाळा संपल्यानंतर भेट देण्याकरिता माथेरानमधील इको पॉइंट हे वन ऑफ the best ठिकाण म्हणून ओळखले जाते. Number 4, monkey point. मित्रांनो, तुम्ही कधी असं ठिकाण पाहिलंय का जिथे तुम्हाला फोटो काढायला मिळतात पण माकडं ठरवतात की मोबाईल तुमच्या हातात राहणार की नाही? होय मित्रांनो, माथेरानमधील मंकी पॉइंट हे एक असेच ठिकाण आहे जिथे पर्यटकांना थोडे हटके आणि रोमांचक अनुभव मिळतो, कारण इथे तुम्ही डोंगराच्या सुंदर दृश्याबरोबर निसर्ग आणि प्राण्यासोबतचा उत्तम अनुभव घेऊ शकता. पावसाळ्यानंतर इथली हवा थंड आणि ताजी असते. तसेच जंगल हिरवेगार असल्यामुळे वाईल्ड लाईफ पाहण्यासाठी उत्तम वेळ असल्याने बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात. Number 3, panorama point. मित्रांनो, माथेरानमधील पॅनोरामा पॉइंट 360 अंशाचे निसर्गदर्शन देणारा पॉइंट आहे. इथून दिसणारा सूर्योदय हा पर्यटकांसाठी अविस्मरणीय अनुभव ठरतो. पावसाळ्यानंतर इथून दऱ्या, डोंगर रांगा आणि हिरवाईने नटलेला परिसर पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. फोटोग्राफरसाठी आणि नेचर लव्हरसाठी हे ठिकाण वन ऑफ the best ठिकाण म्हणून ओळखले जाते. सकाळच्या शांत वातावरणात फक्त पक्ष्यांचा आवाज आणि समोरचा उगवता सूर्य हा अनुभव प्रत्येकाला मंत्रमुग्ध करून टाकतो. Number 2, Charlotte lake. Charlotte lake हे पावसाळ्यानंतर माथेरानमध्ये भेट देण्याकरिता सर्वात सुंदर पॉइंट्सपैकी एक आहे, जे एक शांत तलाव आहे, जी पक्षी निरीक्षणासाठी एक उत्तम जागा म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच कॅम्पिंग किंवा पिकनिकसाठी एक आदर्श ठिकाण म्हणूनही याची ओळख आहे. आजूबाजूची हिरवीगार झाडे अतिशय आकर्षक दिसतात. इथे एक छोटा धबधबा आहे जो पावसाळ्यानंतरही थोडा थोडा वाहतो, ज्यामुळे इथले वातावरण नेहमी रोमॅन्टिक वाटते. पॅनोरमा पॉइंटला गेलेल्या प्रत्येक जणांच्या मनात एकच विचार येतो, हे दृश्य आयुष्यात कधीही विसरता येणार नाही. म्हणूनच माथेरानची ट्रिप अपूर्ण राहू नये असे वाटत असेल तर पॅनोरमा पॉइंटला भेट द्यायलाच हवी. Number 1, Louisa point.
लुईसा पॉइंट हा माथेरानमधील सर्वात प्रसिद्ध व्ह्यू पॉइंट आहे, जिथून तुम्हाला प्रबळगड आणि विशाळगड किल्ल्याचे अवशेष पाहायला मिळतात. हे एक असे ठिकाण आहे जिथून एकाच वेळी हिरव्यागार दऱ्या, धबधबे आणि ऐतिहासिक किल्ल्यांचे दर्शन होते. इथे सूर्यास्त पाहण्यासाठी येणारे पर्यटक खूप असतात आणि या ठिकाणी पोहोचण्यासाठी बाजारपेठेतून सुमारे 3 किलोमीटर चालावे लागते किंवा हॉर्स रायडिंग करूनही तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. मित्रांनो, लुईसा पॉइंटवरून दिसणारे दृश्य इतके मोहक असते की जर तुम्ही माथेरानला आला आणि लुईसा पॉइंटला भेट दिली नाही तर खरंच तुमचा प्रवास हा अपूर्ण राहिला. तर मित्रांनो, आज आपण पावसाळ्यानंतर माथेरानमध्ये भेट देण्यासाठी 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही माथेरानमधल्या कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.